हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईनं मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे जुना जुना म्हणजेच मला असं वाटतं ना, झालेला 10 दिवस झालेले आहे, 8-10 दिवस. तर दिवाळीच्या नंतरचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ काय टाकायला हा टाईमच भेटला नाही. आणि रेसिपी तर तुम्हाला याच्या अगोदर ही दाखवलेली आहे. रेसिपी आहे, तुम्हाला बघून समजलं असेल, खोबऱ्याची बर्फी. तर रेसिपी वगैरे मी सांगत नाही, कारण याच्या अगोदर मी रेसिपी दाखवलेली आहे. तर अशाच आपण आता गप्पा मारूया. तुम्ही रेसिपी एन्जॉय करावं, बघावं, गप्पा मारूया. मी तुमच्यासोबत गप्पा मारते. तर हे दोघं खोबरं बघून तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओत अगोदर पण सांगितलेलं आहे. जे दिवाळीमध्ये सर्व नारळ वगैरे होते, खोबरं वगैरे फोडलेले नारळ वगैरे, तर ते सर्व पूजेतले एकत्र करून फोडून मी धुवून सुकून ठेवलेले, किसून वगैरे एक दिवस अगोदरच सर्व. आणि नंतर मग मी खोबऱ्याच्या वड्या बनवायला घेतल्या. तर काय मी तुम्हाला इथं साहित्य कृती वगैरे सांगितलं नाही, फक्त 2-3च साहित्य आहे याच्यामध्ये, दोनच असं म्हणलं तर. तर म्हणलं चला थोडं आता व्हिडिओ मला टाकायला काही नव्हता, तर म्हणलं चला ही रेसिपी आहे, रेसिपी आपण टाकू आणि बोलू, थोड्याशा गप्पा मारूया. तर व्हिडिओ ताईंना तुम्हाला खूप दिवस झाले लेटच येत आहे, दिवाळीपासून, दिवाळीच्या अगोदरपासून, त्यासाठी क्षमा मागते, कारण वेळेवर माझ्याकडनं माहीत नाही काय झालं, वेळेवर व्हिडिओच अपलोड होत नाही आहे. व्हिडिओ बनवलेला असो किंवा नसो, व्हिडिओचं जे काम असते ते राहून जाते काहीशा कारणांनी. पण आता सध्या खूप दिवस म्हणजे झाले, 8-10 दिवस झाले, तब्येत पण थोडीशी माझी खराब होते, खराब असते किंवा चांगली होते असं. तर असो, आपल्याला काही इथं जास्त तब्येतीचं हे करायचं नाही की तब्येत ठीक नाही, काय होते, बरोबर वाटत नाही दरवेळेस तब्येत ठीक नाही ते बोलायला, नेगेटिव्ह थॉट आपल्याला बरोबर वाटत नाही. तर ठीक आहे, तब्येत सगळ्यांचीच नरम गरम असते, तशीच माझी आहे आज. तर ते बाजूला ठेवूया आपण तब्येतीचं. इथे थोड्याशा गप्पा मारूया. इथं आपल्या गप्पा होतात, गप्पा मारता मारता आपली रेसिपी छान तयार होतील. कोणाकोणाला खोबऱ्याची बर्फी आवडते नक्की सांगा ताईंनो. यावेळची बर्फी जरा माझी परफेक्ट नव्हती झाली. परफेक्ट म्हणाल तर जी मला असं वाटतं साखर मेल्ट केली होती ना, साखर जी घातली होती खोबऱ्यामध्ये, ती थोडीशी राहिली होती जाड जाड अशी, एवढी नाही, पण सुरुवातीला खाता वेळेस थोडीशी वाटत होती मला. असं वाटतं ना, साखर जेव्हा फिरते ना, आपण साखरेचं म्हणजे पाक बनवतो किंवा वितळवतो तेव्हा साखर मला असं वाटतं फिरली होती, असं काहीतरी झालं होतं, माहीत नाही काय झालं होतं. पण दरवेळेस छान होते, यावेळेस थोडंसं असं झालं होतं, पण परफेक्ट होती. जरासं असे एक दोन एक दोन असे साखरेचे हे जे दाणे असतात ते लागत होते, पण छान झाली होती मस्त परफेक्ट मेजरमेंट आपण बरोबर घ्यायचं साखर आणि खोबरं वगैरे, तर खूप मस्त अशी बर्फी होती. आणि त्याच्यात मी थोडंसं ना हे घातलेलं, सॉरी मिल्क पावडर घातलेलं, दरवेळेस घालत नाही, पण एवढी काय मला सहसा टेस्ट त्याची वाटली नाही आणि जास्त नव्हतं घातलं. जास्त घातलं मला असं वाटतं मी घाबरत घाबरत घातलं, कारण म्हणले घाबरत घाबरत म्हणजे कसं, कारण की म्हणले मिल्क पावडर मी बॉटलमध्ये ओतून ठेवलेली आणि त्याची डेट वगैरे लक्षात नव्हती. 2 महिने 2-3 महिने हो राहणार होतं, पण तरी पण म्हणले आपण टाकावून काय प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून मी अगदी 2 ते 3 चम्मचच घातले. म्हणले 2 जास्त नको घालायला. आणि असं तर बघ तुम्ही बघू शकता किती थोडी घातली त्याच्यामुळं ना. आणि खोबरं काय झालं, मी अगोदरच फोडून वाटून ठेवलेलं, त्याच्यामध्ये ड्राय झालं होतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. तर फ्रेश जेव्हा नारळ आपण फोडून वाटतो तेव्हा ते थोडं रसरशीत असतं, त्याच्यामुळं पण मला असं वाटतं ना साखर लवकर मेल्ट झाली नसावा. तर असं पण छान झालं त्या बर्फी बर्फी मस्त अशी झाली होती, छान झाली ती, लगेच सेट पण झाली बघा. गेल्या वर्षी थोडंसं मिश्रण थोडंसं पातळ झालं तर मग थोडा वेळ लागला ड्राय व्हायला, पण झाली होती मस्त. आणि यावेळेस लगेच ड्राय झाली, थापूपर्यंत ड्राय पण झाली. हेच कारण की खोबरं थोडंसं ड्राय झाल्यामुळं फ्रीजमध्ये एक दिवस किसून ठेवल्यामुळं तसं कारण होऊ शकतं, त्याचं मॉइश्चर जे ड्राय झालं होतं म्हणून. पण बाकी सर्व काही एकदम मस्त टेस्ट वगैरे तेच होती. ते बघू शकता मी लगेच काढून दाखवलं, त्याच्यामध्ये तुटले, तर मी तुम्हाला सकाळी काढून दाखवणार आहे. आणि मी काय प्लेटमध्ये वगैरे व्यवस्थित काढून दाखवलं नाही, कारण तेवढा टाईमच नव्हता, तर तुम्ही समजून नक्की घेता. तर इथे मी सकाळी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर इथे बघू शकता सेट झालेली आहे बर्फी छान अशी. तर आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडतात की नाही त्यांनी ते सुद्धा कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी, छोट्या मोठ्या माहिती काही जाणून घेण्यासाठी नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. चला तर भेटूया अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.